नागपूर महामार्गावर शिवशाही बसचा भीषण अपघात झालाय पे रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झाला असून शिवशाही बस वरुन अकोला या ठिकाणी जात होते अचानक गाय आल्यामुळे हा अपघात झालाय या बसमध्ये तीस ते पस्तीस प्रवाशी प्रवास करत होते यामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झालाय तर इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आशाखरचे नाव आहे माझं मी नागपूरहून अमरावतीला येत होती तर मधात शिवशाही बस होती मध्ये गाय आल्यामुळे बस तिथे पलटी झाली त्यात खूप लोक असे जखमी झालेले आहेत नुकसान म्हणजे दो जण वारले त्यात भरपूर लोक होते खूप लोकांना लागलं ला, खूप जखमा झालेले आहेत नाही गाडी स्पीड मध्ये स्पीडमध्ये नव्हतं म्हणून खूप लोकांना असं लागलं नाही स्पीडमध्ये असती तर चांगलं दोन तीनही झाले असतं वीना संत बनसोड मी नागपूरवरून अकोलाला जात होती शिवशाहीमध्ये आणि एका एकाच आम्ही बसलेलंच होतं मग गाडी हल्ली तर आम्हाला पण माहित नाही पडलं की काय झालं पण नेमकं एकदम आम्ही खाली पडलो म्हणजे दुसऱ्याच्या आम आमच्या अंगावर पण लोक पडले माझा मुलगा तिकडे पडला आहे आमचे चष्मे पण गेले मोबाईल पण गेले सगळं आमच्या इकडे बॅग पण हे झालं मग आम्ही कसं तरी निघालो एकमेकाच्या सांग्यानं बाहेर आलो तर आमच्या घबराट वाटत होती गाय आली मधात मग आम्हाला नंतर माहीत पडलं की गायला वाचायसाठी कंडक्टरनं गाडी अशी के म्हणजे थोडीशी व्यवस्थित केली तर त्यांचा टोल गेला आणि गाडी पलटली भरून होती माझं नाव दिनेश प्रल्हाद विरगट आहे वय पंचेचाळीस वर्ष आहे मी नागपूरहून अकोल्याकडे येत होतो माझी गाडी व्यवस्थित होती आणि सुर सुरळीत चालू होती अचानक गाय विरुद्ध दिशेने आली तिला मी वाचायचा खूप प्रयत्न केला शेवटी ती अचानक आताना माझ्या बसला धडकली आणि माझी गाडी पलटी झाली एकदम गाडी पलटी झाली त्याच्यात एक व्यक्तीमध्ये तर अचानक गाडी पलटी झाली पस्तीस प्रवाशी होते प्रवाशांना विचारू शकता की बाबा ड्रायव्हरची गाडी कंट्रोलमध्ये होती पण ती अचानक गाय आडवी आल्यामुळे एकदम तर हे शकत नाही किती नऊ सव्वा नऊची घटना मला वाटतं पंधरा सोळा जणांना आहे किरकोळ आहे मृत्यू एक जण दोन जण न्यूज मराठी अमरावती